कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. समचरण सरोजम सादर नीलाभधाम जगन्नीत पाणी मंडलम मननम तरुण तुलसीमाला कंज कंज नेत्रम सदैव विठ्ठलम चिंतयामी. प्रथम पांडुरंग परमात्म्यास वंदन करून आज आपल्या लोकशक्ती स्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र कार्यक्रमाचं उद्घाटन आत्ताच आपल्या प्रमुख पाहुणे कुलकर्णी साहेब, कोकाटे साहेब, आमचे श्री हरिभक्तपरायण राशे महाराज झालेलं आहे. खरोखर आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी प्रत्येक यु- युवकाला, युवतीला काम, रोजगार, कला कौशल्य देण्याचं काम माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करत आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून हा प्रत्येक आपल्या सध्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एक हजार तीस कॉलेजमध्ये आज हा प्रोग्राम चालू आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश असा अगोदर सांगायचे जे की प्रत्येक नोकरी द्या, नोकरी द्या, नोकरी द्या हा विषय प्रत्येकच्या मनात येतोय. परंतु माननीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून नोकर होण्यापेक्षा मालक व्हा, मालक व्हा हा विषय या प्रसंगी आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरोखर विद्यार्थी मित्रांनो, पंतप्रधान साहेबांनी सांगितलेलं आहे जे की प्रत्येक युवक युवती स्वावलंबी सशक्त बनला पाहिजे. हा या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून हा देण्याचा त्यांनी जी अजेंडा ठेवलेला आहे. आणि आज या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक हजार तीस आज हे कौशल्य विकास केंद्र सुरू झालेले आहेत. प्रत्येक ह्या एक हजार तीस कॉलेजवर जवळपास काही ठिकाणी दीडशे विद्यार्थी असतील, काही ठिकाणी दोनशे विद्यार्थी असतील, काही ठिकाणी तीनशे विद्यार्थी असतील. हे विद्यार्थी प्रत्येक स्वावलंबी बनले पाहिजे आणि प्रत्येक स्वावलंबी बनून त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहून आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल विकासाच्या माध्यमातून केलं पाहिजे हा अजेंडा आहे.
विशेष म्हणजे आज स्वावलंबी बनण्या बनण्याचं जे की काही सरकार, पहिल्या जे सरकार होतं त्यांना जी नोकऱ्या देण्याचं काम, परंतु या वेळेस महाराष्ट्र शासन असेल, महाराष्ट्र शासनातील माननीय अजितदादा पवार असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील मुख्यमंत्री, यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये साहेब अनेक ठिकाणी आज नोकऱ्या नोकऱ्या पण चालू आहेत. प्रत्येक विद्यार्थी युपीएस एमपीएस याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी नोकरीवर, पदावर रुजू होत आहेत. आता पाहिलं तर अनेक मी स्वतः अनुभवतोय आणि नंतर तुम्हाला सांगतोय जे की अनेक विद्यार्थी आज एमपीएससी युपीएसच्या माध्यमातून आज मंत्रालयामध्ये असतील, तहसीलदार असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, हा अजेंडा पूर्ण होत आहे. खरोखर माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश हा प्रथम क्रमांकावर आहे. आज प्रत्येकाला नोकरी देण्याचं, नोकरी म्हणण्यापेक्षा मालक होण्याचं जे आज नरेंद्र मोदी साहेबांनी जी संकल्पना ठेवलेली आहे, ही पूर्व तयारी आजपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. माननीय बीड जिल्ह्याचे आमचे कला कौशल्य विकास महामंडळाचे सचिव जे की उचले साहेब आहेत, आपल्या बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब माननीय पाठक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्यामध्ये अनेक कॉलेज आम्ही आम्ही पण कॉलेज या कला कौशल्यासाठी सिलेक्ट केले होते आणि त्या कला कौशल्य कॉलेजला आम्ही आजपासून याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि मी मला आज या ठिकाणी बोलवलं, सरनी मला मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आपला आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.